दरम्यान मिलिंद देवरांनी नुकताच काँग्रेसचा हात सोडून शिवसेनेमध्ये प्रवेश केला. त्यानंतर आज देवरा समर्थक म्हणून ओळख असलेले काँग्रेसचे आमदार अमीन पटेल यांनी शिवसेनेचे मुख्य प्रवक्ते दीपक केसरकर यांची भेट घेतली. इतकंच नाही तर मुंबई फेस्टिवलच्या व्यासपीठावर दोन्ही नेत्यांनी एकत्रित फोटो सेशन सुद्धा केला आणि त्यामुळे आमदार अमीन पटेल हे शिवसेनेच्या वाटेवर आहेत का अशा चर्चा रंगू लागल्यात. याबाबत आमदार अमीन पटेल यांच्याशी बातचीत केलेली आहे आपले प्रतिनिधी चेतन नावरे यांनी.
माजी मंत्री आणि काँग्रेसचे नेते मिलिंद देवरा यांनी 3 दिवसांपूर्वी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि दक्षिण मुंबईतील काँग्रेसचे बडे नेते असलेले आणि आमदार अमीन पटेल आता थोड्या वेळापूर्वी सह्याद्री अतिथीगृह या ठिकाणी दीपक केसरकर यांच्या भेटीला दाखल झालेले होते. नेमकं काय कारण होतं, आपण अमीन पटेल यांच्याशी बातचीत करूया. सर, काय सांगाल, तुम्ही थोड्या वेळापूर्वीच केसरकर यांची भेट घेतली, त्यांच्यासोबत फोटो सेशनही केलं.
ते मुंबई फेस्टिवल आहे त्याच्यासाठी मी आलो होतो आणि याच्या अगोदर एक अमेरिकाचे न्यूयॉर्क युनिव्हर्सिटी आहे त्यांचा लोक आले होते. ते 10 मुलींना कंप्लीट स्कॉलरशिप देणार आहेत आणि $10,000 ते स्कॉलरशिप आहे, त्याची एक मीटिंग होती. आणि ते दीपक केसरकर साहेब आमच्या मुंबई सिटीच्या पालकमंत्री आहेत, माझ्या मतदारसंघाचं काय काम होतं त्याच्यासाठी मी भेटायला त्यांना आलो होतो, तेच भेट होती.
सर, याआधी तुम्ही लोकशाहीसोबत बोलताना सांगितलेलं होतं की मिलिंद देवरा यांना दक्षिण मुंबईतून उमेदवारी मिळायला हवी, ही काँग्रेसची हक्काची जागा आहे. आता मिलिंद देवरा थेट शिवसेनेमध्ये गेलेले आहेत, तुमची भूमिका अद्यापही कायम आहे, काँग्रेसने या जागेवरती दावा ठेवावा की सोडावा?
हे आमच्या जे वरिष्ठ लोक आहेत ते त्याच्याबद्दल मीटिंग करणार आहे. रमेश शिंदे साहेब महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत, ते प्रत्येक जागावर जाणार आहे, ते नागपूरला येणार आहेत 2 दिवसात. आणि सगळे नाना पटोले आहे, वर्षा गायकवाड आहेत, तर सर्वांची मीटिंग होणार आहे. त्याच्यामधले आम्ही प्रत्येक सीट वाईज त्याच्यावर डिस्कशन आमचं होणार आहे. त्याच्यावर ते आमची पार्टीच्या जे वरिष्ठ लोक आहेत ते त्यांच्यावर चर्चा करेल.
मिलिंद देवरा यांच्या काँग्रेस सोडण्यामुळे धक्का बसलाय काँग्रेसला दक्षिण मुंबईमध्ये असं म्हणता येऊ शकतं, तुमचा काय विचार आहे?
मिलिंद देवरा साहेब एक मोठा नेता होता, आम्हाला सर्वांना लय दुःख आहे, ते दुसऱ्या पक्षाला गेले आहेत, आता ते त्यांचा निर्णय आहे ते.
निश्चितच हे होते अमीन पटेल आणि मुंबई फेस्टिवलचं जे आयोजन मुंबईमध्ये होत आहे त्या दृष्टिकोनातून आपण ही भेट केल्याचं त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. दरम्यान ही जवळीक आगामी निवडणुकांपर्यंत कायम राहते की ही राजकीय विरोधामध्ये परावर्तित होते हे थोड्या दिवसांमध्ये स्पष्ट होईल. कॅमेरामॅन विनोद नाईक सह मी चेतन नावरे, मुंबई.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.